नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांना आपल्याकडे पुरणाची पुरण घालायची पद्धत आहे. निदान चारही शुक्रवारी तरी आपण सगळ्यांकडे शक्यतो आपण पुरण घालतो. प्रत्येक वेळेला आपल्याला काही पुरणपोळी जमतेच असं नाही. आणि तर आपण ह्याच पुरणाचे वेगवेगळे प्रकार आपण बघतो. तर पुरणाची खीर याच्या आधी मी दाखवली आहे, हयग्रीव असं वैशिष्ट्यपूर्ण त्याचं नाव आहे. तर केव्हाही पुरण करताना एक दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पुरणाची डाळ जी आहे तर ती चांगल्या क्वालिटीची असायला पाहिजे, खूप जुनी नसावी, नाहीतर मग एखाद्या वेळेला त्याचं पुरण असं उग्र लागू शकतं, कडवट लागू शकतं. तर ह्या वाटीनी मी हरभऱ्याची डाळ घेतली होती आणि ती जवळजवळ एक ते दीड तास झाला हे मी भिजत ठेवलेली आहे. पुरण शिजवताना केव्हाही हरभऱ्याची डाळ भिजत ठेवावी, म्हणजे मग पुरण हमखास शिजतं, छान मऊ शिजतं. आणि त्या ज्या वाटीनी मी पाऊण वाटी ही हरभऱ्याची डाळ घेतली आहे, पण ही जवळजवळ एक वाटी मी याच्यासाठी गूळ घेतलाय, कारण आपण ह्याची आज दिंड करणार आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं पुरण जास्त गोड लागतं, अर्थात तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ही जवळजवळ डबल झालेली आहे. ही ही जी डाळ आहे ती आता कुकरमध्ये मी डायरेक्ट शिजायला ठेवणार आहे. भिजलेली डाळ आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाहीये. डाळ पूर्णपणे व्यवस्थित बुडेल एवढं पाणी मी घातलंय, कारण आज काही मला कटाची आमटी करायची नाहीये. तर आता ही आता मी पुरणाची डाळ म्हणजे कुकरमध्ये शिजत ठेवते. पुरणाची डाळ भिजवून तर घ्यायचीच, पण शिजताना त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं, म्हणजे मग ही जी डाळ आहे ती छान शिजते. शिट्ट्या करणार असाल तर मध्यम गॅसवर चार शिट्ट्या करा. मी आता हे बारीक गॅसवर वीस ते पंचवीस मिनिटं असंच ठेवणार आहे, शिट्ट्या न करता. ह्याच्यामध्ये सुद्धा ही डाळ छान शिजते. ही डाळ छान शिजली की मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. वीस मिनिटं झालेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. आणि हे बघा, पाणी पण जास्त राहिलेलं नाहीये आणि डाळ अशी छान शिजलेली आहे. तर आता हे आधीच आपण जरासा मॅश करून घेऊया, म्हणजे मग आपल्याला गूळ घातल्यावर हे परत मिक्सरमधनं काढायचं किंवा पुरण यंत्रातून काढायची गरज पडणार नाही. तसंही आपल्याकडे नागपंचमीला वगैरे काही वाटत वगैरे नाही, तर त्याच्यासाठी हे असं नुसतं घोटून घ्यायचं. हे बघा किती छान शिजलेलं आहे पुरण, अजिबात मला जोर सुद्धा लागत नाहीये. तर आता याच्यामध्ये आपण घालूया गूळ. जेवढी डाळ घेतलेली असते त्याच्यापेक्षा थोडासा जास्त गूळ घ्यायचा, म्हणजे मग ते पुरण गोडीला बरोबर होतं. आता हे आपण पुरणाला चटका देणे म्हणतात याला, असा छान चटका देऊन घेऊया. पाणी जर असेल तर ते मात्र काढून टाकायचं, नाहीतर मग पुरण चिकट आणि असं काहीतरीच होतं, चांगलं लागत नाही ते, आणि पुरण व्हायला पण खूप वेळ लागतो मग. आता हे थोडं पुरण पुरण आहे, त्याच्यामुळे एक पाच मिनिटात हे आपलं पुरण तयार होईल.
नागपंचमीसाठी डाळ न वाटता पुरण करायची आपल्याकडे पद्धत आहे आणि म्हणूनच दिंड करायची, कारण नागपंचमीच्या दिवशी अजूनही बऱ्याच घरांमध्ये हे सगळं पाळलं जातं की तवा ठेवायचा नाही, तळायचं नाही, चिरायचं नाही. तर त्याच्यासाठी असे वैशिष्ट्यपूर्ण पदार्थ करता येतात. दिंड हा नागपंचमीसाठीच केला जाणारा पदार्थ आहे. तीच दिंड मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. पुरण आपलं शिजत आलंय. याच्यामध्ये मी आता थोडीसं जायफळाची पूड घालणार आहे, थोडीशी वेलदोड्याची पूड घालतीये. पुरण आपलं शिजून तयार आहे, घट्ट झालेलं आहे. कडेकडेनी असं कोरडं व्हायला लागतं, हे बघायचं दिसत असेल तुम्हाला, असं कडेकडेनी कोरडं व्हायला लागलं की आपलं पुरण शिजलं असं समजायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडेसे काजू आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत, ऐच्छिक आहे पण आपण नैवेद्यासाठी आता हे करतोय तर जेवढं नटवेल पदार्थाला तेवढं छान ना. तर आता हे पुरण शिजून तयार आहे. हे आता गार झालं ना की अजून थोडंसं घट्ट होतं. हे बघा आता हे पटकन पडत नाहीये पुरण, त्याच्यामुळे हे पुरण शिजून झालंय. शिवाय याच्या काही आपल्याला पोळ्या करायच्या नाहीयेत, त्याच्यामुळे थोडंसं पुरण थोडंसं सैल असलं तरी सुद्धा चालतं. तर आता मी गॅस बंद करते. साधारण वाटीभर कणिक घेतली आहे, याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. पुरण गार होतोय तोपर्यंत कणिक भिजवून घेऊ. छान घट्ट कणिक भिजवायची, थोडंसं तेल घालायचं. कणिक छान घट्ट भिजवली की छान पातळ आपल्याला पुऱ्या याच्या लाटता येतात आणि मग ती दिंड खायला खूप छान लागतात. जाड पातीची असली की दिंडाला चव चांगली लागत नाही. आणि असं तेल घातलं ना की छान असं खुसखुशीत होती वरची सुद्धा पारी. थोडं थोडं पाणी घालत छान घट्ट कणिक भिजवून घेऊया. एक दहा मिनिटं कणिक अशीच झाकून ठेवूया. कणिक भिजतीये, पुरण गार होतोय तोपर्यंत औक्षणाची तयारी करून घेते. दर शुक्रवारी आपण पुरणाच्या दिव्याने औक्षण करत असतो. बऱ्याच जणांना ही पद्धत माहिती पण असेल. कुणाकडे पाच दिवे असतात, कुणाकडे सात, नऊ, आमच्याकडे मात्र दोन दिवे आपण इथं पुरणाचे दिवे करायचे. त्याच्यानी आधी जीवतीला औक्षण करायचं आणि घरातली जी लहान मुलं आहेत आणि बाकीची माणसं आहेत तर त्यांना औक्षण करायचं. तर आता औक्षणाची तयारी करून घेते, तोपर्यंत आपली कणिक पण छान भिजेल.
तर आता हे मी देवघरात ठेवून येते आणि आता आपण दिंड करायला घेऊया. थोडंसं मळून घेऊया. अशी छान कणिक घट्ट भिजवलेली असली की त्याला अजिबात तेल किंवा पीठ ला न लावता आपण छान त्याच्या पातळ पाती लाटू शकतो. हे बघा, अशी छान अशी पातळ पाती लाटून घ्यायची आणि आता याच्यामध्ये आपण ठेवूया पुरण. अशा विशिष्ट आकारातच दिंड करायची पद्धत आहे. मी एकीकडे गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय. आता ही सगळी दिंड मी करून घेते आणि मग आपण ही छान उकडून घेऊया. नागपंचमीला मी जसं आधी म्हणलं तसं बऱ्याच जणांकडे पोळ्या पुऱ्या असं करत नाही, तर त्याच्यामुळे असे याला कानवले पण म्हणतात. अशी पोळी लाटायची पातळ, जशी आता आपण आधी लाटली, आणि नुसतीच ती ह्याच्याबरोबर उकडायची. याला तेल लावायचं आणि ह्याची अशी नुसतीच अलगद घडी घालायची आणि हे दिंड्याबरोबर उकडायचं. आणि हे कुणी वरणाबरोबर खाऊ शकतात, कुणी चटणीबरोबर खातात किंवा खीर कानवले असे सुद्धा करायची पद्धत आहे. पण काही जणांकडे मात्र शेवयाची खीर करत नाहीत, कारण सापासारख्या शेवया दिसतात असं म्हणणं आहे. आता मी काय म्हणते, जरी ह्याच्यामध्ये काही लॉजिक नसलं किंवा कुणी कुणी म्हणतात आता ह्याच्यामध्ये काही अर्थ नाही, कशासाठी हे सगळं पाळायचं, पण काही गोष्टी परंपरा म्हणून आपण पाळू शकतो किंवा एक चॅलेंज म्हणून सुद्धा घेऊ शकतो की ज्या दिवशी आपल्याला काहीच कट न करता, काही न भाजता, कांदा लसूण न वापरता आणि न तळता असे आपण कुठले पदार्थ करू शकतो की खरं म्हणजे ते डाएटला सुद्धा छान असतात. आता फ्रीजमध्ये फ्रीजमुळे आपण आदल्या दिवशी बरंच काय काय तयारी करून ठेवू शकतो, त्याच्यामुळे आता काही एवढंच अवघड जात नाही ते. तुम्ही नागपंचमीला कुठले कुठले पदार्थ करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे सगळे मी उकडायला ठेवते. मी एकीकडे पाणी गरम कर करायला ठेवलंय, याला तेल लावून घेतलंय.
तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर तुम्ही केळीचं पान घाला खाली, म्हणजे मग तेल लावायची पण गरज पडत नाही. आता याला झाकण घालून एक बारा ते पंधरा मिनिटं छान उकडून घ्यायचंय, म्हणजे हे मस्त लागतात चवीला अगदी, आणि हे वरची जी कणिक आहे ती कच्ची लागत नाही मग. तर आता पंधरा मिनिटानंतर तुम्हाला दाखवते मी. दिंड आपली उकडून तयार आहे. आता ह्याच्यामध्ये मस्त भरपूर तूप घालायचं. दिंड गरम आहेत, गरमागरम दिंड खायला खूप मस्त लागतात. आता मी ह्याचा नैवेद्य दाखवते. तूप घालूया भरपूर आधी. तर मंडळी तुम्ही पण नागपंचमीला अशीच दिंड करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येत्या चातुर्मासाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.